नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपल्या चॅनल विद्याज रंगोलीमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण धनतेरसची अतिशय सुंदर आणि सोपी रांगोळी बघणार आहोत, जी की आपल्याला सहज अशी काढता येईल. बघा, मी अगोदर असे रेक्टँगल काढून घेतलेला आहे ग्रीन कलरने आणि मध्येही ग्रीन कलरच मी भरत आहे. असा ग्रीन कलर आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर चला आपण ग्रीन कलर भरून घेऊ मध्ये. आता आपला ग्रीन कलर भरून झालेला आहे आणि आपण स्केलच्या साहाय्याने तो असा एकत्र करून घेत आहे, ज्याने की आपल्या लाईन जे आहे किंवा आकार जो आहे तो एकदम सुंदर असा दिसेल आणि अट्रॅक्टिव्ह असा दिसेल, म्हणजे त्याला शेप असा येऊन जातो आणि बाजूची जी पसरलेली रांगोळी आहे ती पसरत नाही. आता आपल्याला कलश काढून घ्यायचा आहे. बघा, आपल्याला पैशाचा जो धन्वंतरीचा कलश आहे तो काढून घ्यायचा आहे. त्याच्यामधून आपल्याला पैसे जे खाली पडताना आपल्याला दिसतात लक्ष्मी माता, ते काढून घ्यायचे आहे नंतर. तर चला आपण पिवळ्या कलरने कलश काढून घेऊ आणि त्याच्यावरती आपण आंबा कलर थोडासा स्प्रेड करून घेऊ. आता मी त्याच्यावरती थोडासा आंबा कलर शेडिंगसाठी टाकलेला आहे. यामुळे आपल्या रांगोळीला अतिशय छान अशी लुक येतो बघा. आणि आता आपण जो ब्लॅक कलर किंवा ब्राऊन कलर असेल तुमच्याकडे तर त्याने आपल्याला जो कलश आहे त्याला आउटलाईन करून घ्यायची आहे, कारण की आपला कलश जो आहे तो अधिक उठावदार असा दिसतो बघा मैत्रिणींनो. तर मी ब्राऊन कलरने अशी आउटलाईन करून घेतलेली आहे. आता आपल्याला पिवळ्या कलरनेच जे पैसे आहेत ते काढायचे आहे कॉइन्स. तर अशा आपण गोल गोल कॉइन्स पिवळ्या कलरने काढून घेऊ.
आणि आता बोटाने थोडासा आपण पैशांसारखा आकार देऊ, ज्याने की ते सुंदर आणखी सुंदर असे दिसतील. बघा का अतिशय सोपी आहे ना काढायला रांगोळी, काहीही अवघड नाही. ही धनत्रयोदशीच्या दिवशी अतिशय लवकर होणारी सोपी रांगोळी आहे मैत्रिणींनो. आता कलशामध्ये आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. बघा आपल्याला कलशावर कधीही स्वस्तिक आपण काढत असतो, म्हणून असे स्वस्तिक आपण रेड कलरने इथे काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला धनतेरस किंवा धनत्रयोदशी हे आपल्याला लिहून घ्यायचं आहे. तुम्हाला जर फेविकॉलच्या बॉटलने लिहायचं असेल, लिहिता येत असेल तर तसं लिहा. मी येथे हातानेच लिहिलेलं आहे आणि हातानेच डार्क करून घेते आहे. तुम्हाला जसं जमेल मैत्रिणींनो तसं तुम्ही काढायचं आहे. नाही लिहिता आलं तर काही हरकत नाही, नाही लिहिलं तरीही आपल्याला रांगोळीवरून कळूनच जातं की ते रांगोळी आपली धनत्रयोदशीची आहे म्हणून. तर अजिबात काळजी करू नका. अशी सोपी नुसती डिझाईन जरी तुम्हाला काढता आली तरी तुम्ही काढायची आहे. आता बाजूला आपल्याला रांगोळीला खाली जागा रिकामी जागा दिसतीये म्हणून आपल्याला असे फेविकॉलच्या बॉटलने डॉट मारून घ्यायचे आहे. आता आपले डॉट मारून झालेले आहे आणि माझ्याकडे काही आरशे होते बघा असे, ते आरशे मी येथे ठेवून घेत आहे बाजूला आणि गोल्डन मनीही मी येथे टाकून घेत आहे, ज्याने आपली रांगोळी अनेक उठावदार आणि अट्रॅक्टिव्ह असे दिसते. बघा आकर्षक रांगोळी आपली तयार होते. तर असे तुमच्याकडे जे असेल डेकोरेशनचं सामान तर ठेवू शकता, नाही तर नसेल तरी काहीही काळजी करू नका. नुसते आपल्याला बाजूने फेविकॉलच्या बॉटलने ठिपके जरी दिले ना तरी आपली रांगोळी एकदम सुंदर अशी दिसते मैत्रिणींनो. माझ्याकडे होते म्हणून मी ठेवून घेतलेले आहे.
आता मध्ये मध्ये मी गोल्डन मनी ठेवून घेतलेले आहे आणि मध्ये स्वस्तिकच्या एक पुन्हा आरसा ठेवून घेतलेला आहे. बघा, आपली रांगोळी एकदम चटक आणि चमकदार अशी दिसते आहे, म्हणून मी ठेवलेले आहे. नसेल तर काही हरकत नाही. आणि जे बाजूचे टिपके आहेत त्या ठिपक्यांना मी बोटाने दाबून घेत आहे आणि बाजूला चार फुले चार कोपऱ्याला मी काढून घेतलेले आहे आणि त्याला पानं काढून घेतलेली आहे. तर चला आपण फुले काढून घेऊ. आता फुले काढून घेतलेली आहे आणि काडीच्या साहाय्याने आपण त्याला पानांचा आकार दिलेला आहे. बघा, सुंदरशी अशी धनतेरसची रांगोळी आपली तयार झालेली आहे ना मैत्रिणींनो. किती सोपी आणि साधी आहे, पण किती सुंदर आहे दिसायला. अशी तुम्हाला नक्कीच धनत्रयोदशीच्या दिवशी काढायची आहे. जर तुम्हाला रांगोळी आवडली असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.